महाराष्ट्र राज्याची अत्यंत महत्त्वपूर्ण तसेच महत्त्वाकांक्षी समजली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत नवीन अपडेट समोर आले आहे. लाडकी बहीण योजना बंद झाली नसली तरी सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या योजनेसाठी नवीन नोंदणी थांबवण्यात आली आहे. तसेच काही महिलांना अपात्र ठरवून वगळण्यात आल्याची माहिती मिळत आहे आणि ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक असल्याचे सरकारकडून घोषित करण्यात आले. त्यामुळे योजना पूर्णपणे बंद होण्याऐवजी तिचे स्वरूप बदलले आहे आणि काही महिला आता या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या योजनेत नवीन अर्ज स्वीकारणे बंद करण्यात आले आहे. सुमारे पाच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. यात वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त असणाऱ्या किंवा कुटुंबात इतर उत्पन्न घेणारे सदस्य असणाऱ्या महिलांचा समावेश आहे. योजनेतील महिलांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला आहे, असे सरकारकडून सांगण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर काही लोकांच्या मते योजनेचे एकवीसशे रुपये केल्यास सरकारवर मोठा आर्थिक भार येईल अशी चर्चा आहे. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीत खडखडाट होत असल्याचा आरोप विरोधी पक्षाकडून केला जात आहे, असेही वृत्त समोर येत आहे. मात्र आतापर्यंत ही योजना बंद केलेली नाही, पण अर्ज स्वीकारणे थांबले आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. काही जुन्या लाभार्थ्यांची पात्रता तपासली जात आहे, ज्यामुळे अनेक महिलांना या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे योजना पूर्णपणे बंद झाली नसली तरी आता ती मर्यादित स्वरूपात राहील, असे सरकारकडून सांगण्यात आले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.